नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनेल मंडळी सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची आपली रात्र तिसावी कथा तिसावी कथेचं नाव आहे तू वयाने मोठा नाहीस मनाने मित्रांनो आपण मागच्या एका कथेमध्ये बंधुप्रेमाची शिकवण या कथेमध्ये हे ऐकलं होतं की श्याम त्याच्या मोठ्या भावाचा कसा तिरस्कार करीत असे परंतु हळूहळू त्याला ती शिकवण येत गेली तो शिकला की आपल्या भावावर आपण पहिल्यांदा प्रेम केलं पाहिजे म्हणजे आपल्याला समाजावर प्रेम करता येईल मित्रांनो श्यामचा हा समजूतदारपणा वाढत गेलेलं प्रेम तुम्हाला या कथेमधून नक्की नक्की पाहायला मिळेल आणि मला माहिती आहे तुमचे डोळे आपसुकच ओले झाल्याशिवाय राहणार नाहीत आई आपली आजची कथा तू वयाने मोठ्या नाहीस मनाने मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोली शिकावयास गेलो शाळा सुरू झाली पावसाळाही सुरू झाला तप्त जमिनीला मेघ शांतवू लागले तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण येते फुलाफळांत जो रस व जो गंध असतो एक प्रकारचा स्वाद असतो तो पृथ्वीच्याच पोटातला घरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली तुझे अण्णा दादा मोठे होतील रोजगारी होतील मग तुला सहा महिन्यांनी नवीन सदरा शिवतील आता नको हो हट्ट धरू मित्रांनो माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते आम्हाला कोट माहीतच नव्हता कित्येक दिवस सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळावयाचा थंडीच्या दिवसांत धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावयाचे मफलर नव्हते जाकिटे नव्हती गरम कोटही नव्हते आता शहरात तर विचारूच नका परंतु खेड्यांतूनही कितीतरी कपडे लागतात वारा प्रकाश यांचा अंगाला जितका स्पर्श होईल तितका चांगला वारा व प्रकाश यांच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच आपली अंगे स्वच्छ करावयास जणू येत असतो परंतु त्या सृष्टी माऊलीला आपण अंगास हात लावू देत नाही व नाना रोग शेवटी आपणास जडतात एक रशियन डॉक्टर म्हणतो जगातील पुष्कळचे रोग फाजील कपड्यांमुळे होतात रशियातील मुले फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोट लावूनच शाळेत जातात कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशिया निर्माण करीत आहे विचाराच्या डोळ्यांनी रशिया पाहण्याचा यत्न करीत आहे व तसे चालण्याचेही ठरवित आहे माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता आईने त्याला दोन तीन गाबड्या लावल्या होत्या आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे मी ठरवून आलो होतो परंतु पैसे कुठून आणावयाचे माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास वरचेवर दापोलीस घेत दारिद्र्य येत होते तरी कज्जे तलाली सुटली नव्हती व्यसनच असते तेही काही लोकांना कोर्ट कचेऱ्यांशिवाय चैनच पडत नाही स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवा वयास ते घेतात तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे खटला फसला तर झालेला खर्च सारा माझा असे सांगून खटला चालविण्याचे कंत्राटे घेणारे लोक मी पाहिले आहेत वडील दापोलीस आले म्हणजे आणातून आणे मला खाऊला म्हणून देऊन जावयाचे खाऊच्या पैशातील एक पैही खाऊमध्ये न खर्चण्याचे मी ठरविले ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली गणेश चतुर्थीला तीन महिने होते तेवढ्या महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता गणेश चतुर्थीस धाकट्या भावास कोड किंवा सदराशिवून न्यावयाचा असे मी मनात निश्चित केले ध्येयावर डोळे होते रोज पैसे मोजत होतो गणेश चतुर्थी जवळ येत चालली माझजवळ एक रुपया दोन आणे जमले होते गौरी गणपतीला नवीन कपडे करतात आपल्या गावातील मुलांना त्यांचा आईबाप नवीन कपडे शिवतील परंतु माझ्या भावास कोण शिवेल माझ्या भावाला मी शिवून नेन मी शिंप्याकडे गेलो माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले दोन वार कापड घेतले अर्धावार अस्तर घेतले कोट तयार झाला जवळच्या पैशात सारा खर्च भागला तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते नवीन कपड्याला मंगलसूचक कुंकू लावतात परंतु प्रेमसूचक अश्रूच मी त्या कोटावर शिंपडले मी घरी जाण्यास निघालो पाऊस मी म्हणत होता मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले पावसा पाण्याचा जाऊ नकोस नदी नाल्यांना पूर आले असतील पिसाईचा पर्या सोंडे घरचा पर्या यांना उतार नसेल हो आमचे ऐक मी कोणाचेही ऐकले नाही हृदयात प्रेमपूर आला होता तो नदी नाल्यास थोडीच पीक घालणार नवीन कोड बांधून घेऊन मी निघालो पंख असते हे तर एकदम उडूनच गेलो असतो चालण्याचे श्रमच वाटत नव्हते सुखस्वप्नात दंग होतो आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली नानेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे तिचा हिरवा रंग असतो नानेटी उड्या मारीत जाते मला जरा भीती वाटली जपून चालू लागलो पिसायचा पर्या दुथडी भरून वाहत होता त्याच्या पाण्याला ओढ फार काय करायचे आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात हातात काठी होती पुढे काठी टाकावयाची व वा मग पाऊल टाकावयाचे मी वाहून जाण्याच्या बेतात होतो परंतु कसा बाहेर आलो हो देवाला माहीत माझे प्रेम मला तारीत होते इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणारा तो नाला तो मला कसा बुडवील मी माझ्या भावास भेटावयास जात होतो त्या नाल्या इतकाच उत्सुक होतो धावपळ करीत होतो त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून घेऊन जात होतो रस्त्यातील खडी वर आली होती सुयांसारखे दगड पायांना खुपत होते परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती परंतु वाटेतच अंधार पडला कडाड कडाड आकाश गरजत होते विजा चमचम करीत होत्या खळखळ पाणी वाहत होते त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो शेवटी एकदाचा मी घरी आलो ओला चिंब होऊन गेलो होतो आई मी बाहेरून हाक मारली हवेत फार गारठा आलेला होता वडील संध्या करीत होते व आईने शेगडीत निखारे शिकण्यासाठी दिले होते अण्णा आला आई अण्णा धाकट्या भावाने दार उघडले दोघे लहान भाऊ भेटले इतक्या पावसातून श्याम कशाला आलास सारा भिजलास ना आई विचारू लागली सोंडे घरचो पर्याला पाणी नव्हते का रे वडिलांनी विचारले हो परंतु मी आलो कसा तरी मी म्हटले त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून वडील म्हणाले गणपतीची कृपा बरे ते कपडे काढ कढत पाण्याने आंघोळ कर आई म्हणाली मी आंघोळीच गेलो धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले लहान मुलांना सवयच असते त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार कोणता खाऊ आणणार कोणते खेळणे आणणार कोणते रंगीत चित्रांचे पुस्तक देणार मी गरीब होतो परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले त्यात कोट सापडला नवीन कोट तो कोट नव्हता ते हृदय होते ते प्रेम होते ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती आण हा लहानसा कोणाचा कोट हा नवीन कोट कोण आला रे धाकटा भाऊ कोट घेऊन मजजवळ येऊन विचारू लागला मग सांगेन घराचा घेऊन मी म्हटले आई हा बघ कोट हा काही आणण्याच्या अंगाचा नाही हा मला आणला होय आई धाकटा भाऊ आईला विचारू लागला आईने कोरडे धोतर दिले मी चुलीजवळ शेकत बसलो आई म्हणाली श्याम हा कोणाचा कोट, मोरू जोशांकडे कारे देवायाचा आहे कापातल्या मुक्याने पाठविला असेल वडील म्हणाले नाही हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे मी म्हटले पैसे रे कोठले कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस वडिलांनी विचारले कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास आईने कातर स्वरात विचारले आई त्या दिवशी तू सांगितले होतेस हा पहिला व शेवटचा हात लावलेला ते मी विसरेन का मी कर्ज काढले नाही चोरलेही नाहीत फीचही खर्चिले नाहीत मी म्हटले मग का शिवून आणला श्याम वडिलांनी विचारले भाऊ तुम्ही मला खाऊला आणा दोन आणे देत असा ते मी जमविले गेल्या दोन तीन महिन्यांचे सारे जमविले त्यातून हा कोट शिवून आणला आई म्हणत असे तुझे अण्णा दादा मोठे होतील मग तुला नवीन शिवतील कोट मी मनात ठरविले होते की गणपतीला नवीन कोट आणावायचा पुरुषोत्तम बघ तुला होतो का मी म्हटले अण्णा हा बघ छान होतो आणि आतलाही किसा आता माझी पेन्सिल हरवणार नाही आई बघ पुरुषोत्तम आईला दाखवू लागला मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहीवर आला व ती म्हणाली श्याम तू वयाने मोठा नाहीस पैशाने मोठा नाहीस शिकूनही मोठा नाहीस परंतु मनाने मोठा आजच झाला सो हेच प्रेम बाळांनो पुढेही ठेवा या प्रेमावर देवा दृष्ट नको कोणाची पाडू वडिलांनीही माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरविला ते बोलले नाहीत त्या हात फिरविण्यात सारे बोलणे होते साऱ्या स्मृती होत्या आई याला कुंकू लावू पुरुषोत्तमाने विचारले बाळ आता घडी करून ठेव उद्या कुंकू लावून देवांना नमस्कार करून अंगात घाल नवीन कोट घालून गणपती आणायला जा हो आई म्हणाली